आज तुम्ही कशा संदर्भात प्रेस घेतलेली आहे?
नमस्कार सर्व जळगावकर रसिकांना. स्वर्गीय वसंतराव चांदोरकर स्मृती प्रतिष्ठानचा कार्यकारी विश्वस्त या नात्याने गेल्या बावीस वर्षांपासून आपण जो बालगंधर्व संगीत महोत्सव जळगावमध्ये आयोजित करतो आहोत, त्या संदर्भातली आजची ही पत्रकार परिषद होती. येता बालगंधर्व महोत्सव हा तेविसावा महोत्सव आहे आणि जानेवारीच्या तीन, चार आणि पाच या तीन तारखांना संध्याकाळी सात ते अकरा या वेळेमध्ये हा महोत्सव संपन्न होणार आहे. या महोत्सवाचं जे आयोजन आहे ते छत्रपती संभाजीराजे नाट्य मंदिरामध्ये आपण करतो आहोत आणि यावेळेस आम्ही एक थीम जी घेतलेली आहे ती सर्व युवा कलाकारांची थीम घेतलेली आहे. या थीममध्ये आपण दरवर्षी तीन दिवसामध्ये सहा सेशन्स करतो आणि या सहा सेशन्समध्ये पहिल्या दिवशीचं जे पहिलं सेशन आहे किंवा पहिलं सत्र म्हणू आपण त्याला, हे सत्र दोन भगिनींचं आहे. एक भगिनी जी आहे ती बँगलोरला असते आणि तिची दुसरी बहीण जी आहे ती अमेरिकेमध्ये असते. त्या दोघींचं नाव आहे रेश्मा भट आणि रमया भट. या दोघी आपलं शास्त्रीय आणि उपशास्त्रीय गायन सादर करणार आहेत. हे पहिलं सत्र झालं. दुसऱ्या सत्रामध्ये घराघरात एका क कलर्स वाहिनीच्या माध्यमातून जो घराघरामध्ये पोचला असा अतिशय लहान मुलगाच म्हणायला पाहिजे आपण त्याला, वय वर्ष त्याचं फक्त पंधरा आहे. त्याचं नाव आहे अनिर्बन रॉय. हा कोलकात्याहून आपल्याकडे येतोय आणि तो बासरी वादन करणार आहे. त्याच्याबरोबर त्याची बहीण मैत्रेयी रॉय ही गायन करते. तर ती त्या त्या दोघांची ती एक जुगलबंदी असणार आहे बासरी आणि गायनाची. हा पहिल्या दिवशीचा विषय झाला. दुसऱ्या दिवशीचं जे पहिलं सत्र आहे हे पहिलं सत्र एक अतिशय तरुण उमदा गायक बँगलोरचा आहे आणि जो साधारण एक सत्तावीस वर्षाचा आहे आणि कॉम्प्युटर इंजिनियर आहे. बराच काळ तो परदेशामध्येही असतो, पण गायनाची आणि अभिजात संगीताची आवड आणि त्याचं सादरीकरण करून रसिकांना तो मंत्रमुग्ध करतो आणि त्याचं नाव आहे अनिरुद्ध ऐटल. अतिशय छान गाणारा मुलगा आहे हा. ह्याचं ते पहिलं सत्र असेल. आणि दुसरं सत्र जे आहे, आपण सगळे जाणतात, पंडित बिरजू महाराज यांची नात श्रींजिनी कुलकर्णी ही आपल्या कथ्थकच्या माध्यमातून जळगावकर रसिकांना रिझवणार आहे. तिला तबल्याची साथ योगेश गंगाणी दिल्लीचे, स सतारीची साथ प्राजक्ता गुर्जर आणि असे सगळे दिग्गज कलाकार करणार आहेत. असं हे दुसऱ्या दिवशीचं दुसरं सत्र आहे. तिसऱ्या दिवशीचं जे पहिलं सत्र आहे त्या पहिल्या सत्रामध्ये रिम्पा शिव ही कलकत्त्याची तबलावादक आहे. अतिशय तरुण, म्हणजे सत साधारण एक पंचवीस सत्तावीस वर्षाची ही तरुणी आहे. तिला तबला क्वीन या नावाने संबोधलं जातं आणि ही आपला एकल तबला वादन म्हणजे ज्याला तबला सोलो आपण म्हणतो ते तबला सोलो वादन ती सादर करणार आहे. आणि ह्या या या तेविसाव्या बालगंधर्व संगीत महोत्सवाचा जो समारोप आहे तो एका पती पत्नींच्या माध्यमातून होतो आहे आणि ते एक वेगळा विषय जळगावकर रसिकांसमोर मांडणार आहे आणि तो म्हणजे व्हायलिन आणि जिओ श्रेड या वाद्याची जुगलबंदी. व्हायलिन आपण सगळे जाणताच, पण हे जिओ श्रेड जे आहे हे एक टॅबवर असलेल्या ॲपच्या माध्यमातून ते अभिजात संगीताची सेवाही करतायत, परफॉर्मन्सेसही देत आहेत आणि जुगलबंदी पण करतायत. तर जिओ श्रेड आणि व्हायलिन याच्या जुगलबंदीने या महोत्सवाचा समारोप होणार आहे. या तिन्ही दिवसासाठी रामकृष्ण करंबेळकर आणि अभिनव रवंदे, म्हणजे रामकृष्ण आपल्याला तबल्याची संगत करणार आहे तर अभिनव रवंदे हा हार्मोनियमची संगत करणार आहे. आणि दुसरं अजून एक तरुणाईचंच अट्रॅक्शन म्हणजे जुई भागवत, जी आज तुमची मुलगी काय करते या एका मालिकेच्या माध्यमातून घराघरात पोचलेली आहे, ती या तीनही दिवसाचं पूर्ण सूत्रसंचालन करणार आहे. असा हा तेविसावा बालगंधर्व संगीत महोत्सव जळगावमध्ये आपण आयोजित केलेला आहे दिनांक तीन चार पाच जानेवारी रोजी. आणि माझं तमाम जळगावकर रसिकांना आणि एकंदरीत तुमच्या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून सर्व रसिकांना नम्र आव्हान आहे की आपण या अभिजात संगीताच्या महोत्सवाला, या सांस्कृतिक कक्षा रुंदावणाऱ्या महोत्सवाला जरूर जरूर हजेरी द्यावी आणि ह्या महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी आम्हाला प्रोत्साहन द्यावं. धन्यवाद.